एकनाथराव खडसे हे नाव घेतलं तर जनसंघापासून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची पाळंमुळं तळागाळापर्यंत रुजवणारी एक व्यक्ती, एक नेता, उत्तर महाराष्ट्रातलं एक प्रभावी नेतृत्व पाहता पाहता महाराष्ट्राचं कसं झालं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत कसं पोहोचलं, हे एक व्यक्तिमत्व म्हणजे एकनाथराव खडसे आज आपल्यामध्ये आहेत. भाऊ, खरं तर तुमचा प्रवास म्हणजे खरोखर एखादं पुस्तक व्हावं असा प्रवास. ज्या पद्धतीनं तुम्ही रुजवात केली त्या पक्षाशी, ज्या ठिकाणी खरं तर काँग्रेसचं महाअधिवेशन झालं होतं त्याच ठिकाणी तुम्ही जिथे काँग्रेसी जिल्हा तो पहिला तर जळगाव जिल्हा तुम्ही भाजपमय केला आणि त्यानंतर तुमची वाटचाल ही पुढे जातच राहिली. तो पक्ष सोडताना आज राष्ट्रवादीत प्रवेश तुम्ही केला, काय भावना आहेत?
नाही, गेले अनेक वर्ष झाले, जवळपास चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम मी करतोय. हा पक्ष वाढला पाहिजे, विस्तारला पाहिजे, गाव पातळीपर्यंत पक्ष गेला पाहिजे या दृष्टिकोनातनं अगदी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोदजी महाजन अशा अनेक सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली, नंतर आमचे गोपीनाथराव मुंडे, गडकरी साहेब वगैरे हा मी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मला त्या कालखंडामध्ये हा पक्ष शेठजी भटजीचा पक्ष म्हणून नेहमी अवहेलना होत होती. हा पक्ष बहुजनांचा करावा यासाठी आमचे स्वर्गीय वसंतराव भागवत संघटन मंत्री होते आणि त्यांनी आम्हाला एक त्रिसूत्री दिली. त्याच्यामधलं एक सूत्र जे होतं ते माधवन असं होतं, म्हणजे माळी, धनगर, वंजारी अधिक पाटील, म्हणजे मराठा पाटील, माधवम असं ते सर्व होतं. त्यांनी सांगितलं तुम्ही याच्यावर विशेष करून जोर द्या, म्हणजे हा पक्ष जो आहे त्याचा चेहरा जो आहे तो बहुजन समाजाचा दिसला पाहिजे. जोपर्यंत सेठजी भटजीचा पक्ष आहे असं म्हटलं तोपर्यंत आपल्याला जनाधार म्हणावा तसं मिळणार नाही. आणि साऱ्यांनी एक ठरवलं, एक टीम तयार झाली, अण्णा डांगे, नासा फरांदे, आपले गडकरी साहेब, प्रमोदजी, gopinath munde तर अग्रणी होते त्या संदर्भामध्ये, मध्ये भाऊसाहेब पुंडकर हे अत्यंत त्यांच्या त्याच्यामध्ये पुढ पुढे होते. अशा स्वरूपाचे अनेक नेते एकत्र आले आणि त्यांनी या दृष्टिकोनातनं प्रयत्न केला. वहाडणे साहेब होते, आमचे लहाने साहेब होते. आणि ज्या ह्याने सर्व समाजांना एकत्र करणं, त्यांना जवळ घेणं, त्यांचे कामं करणं, संपर्क साधणं याच्या माध्यमातून काही वर्षानंतर आम्हाला रिझल्ट यायला लागले आणि लोक आमचे जे जुळणे. आणि आज अशी स्थिती झाली की भारतीय जनता पार्टीचा चेहरा आज शेठजी भटजीचा न राहता बहुजनांचा झाला.
भाऊ, पण नक्कीच, पण बहुजनांचा चेहरा आज भाजप झाला. आणखीन आज भाजपाची ही ओळख जरी होत असेल तरी त्या ओळख तयार होण्यासाठी ज्यांनी रान एकवटलं यातले तुम्ही एक नेते.
आज नेमकं असं काय घडलं की म्हणजे की गेल्या चार वर्षांपासून आपण अनेक विषयांचा अपमान सहन करत होतो, पण नेमकं असं काय घडलं की या पक्षामध्ये अनेक वरिष्ठांपर्यंत तुमचे संबंध अत्यंत चांगले, पण फक्त आरोप एकाच व्यक्तीवर?
काय झालं आहे की मधल्या कालखंडामध्ये आमचं सरकार आलं. सरकार आणण्यासाठी विरोधी पक्षनेता म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जोरदारपणे आम्ही त्या ठिकाणी सरकारचे जे काही कमीपणा आहे तो त्या ठिकाणी जोरदारपणे मांडला. हे सगळं करत असताना वातावरण तयार झालं. या वातावरण तयार झाल्यानंतर दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टी एकट्याच्या बळावर एकशे तेवीस जागा, एकशे बावीस प्लस एक अशा एकशे तेवीस जागा निवडून आणती झाली. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्याची जाळी आली. मग मुख्यमंत्री कुणाला करावं, तर त्या कालखंडामध्ये देवेंद्रजींना मुख्यमंत्री पार्टीने ठरवलं. ठीक आहे, त्यांनी ठरवलं होतं, मान्य करून आम्ही चाललो. मधूनमधून गाव लोकांची मागणी अशी राहायची की बहुजन समाजाचा मुख्यमंत्री झाला तर चांगलं. आणि मी दोन तीन वेळा हे म्हणालो की बहुजन समाजाचा मुख्यमंत्री असायला पाहिजे होता, पण ठीक आहे, जे असतील ते मान्य करून आम्ही चालू. दुर्दैवाने ह्या सगळ्यांचे खंत मला वाटते देवेंद्रजींना या संदर्भामध्ये हे ठणकत होतं. आणि मग आपल्या रस्त्यातला हा जो काटा आहे तो कसा काढता येईल या दृष्टिकोनातून पावले उचलले गेले आणि खोटे नाटे आरोप माझ्यावर व्हायला लागले.
म्हणजे खरी ठिणगी ही त्याच वेळेस आणि तिथेच पडली, म्हणजे की या ठिणगीला खरी किनार आहे तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची.
तेच तेच मला तरी असं वाटतं की त्यामध्ये दुसरं तर काही कारण असू शकत नाही. आणि मग हे झाल्यानंतर माझ्यावर खोटे आरोप व्हायला लागले. म्हणजे माझ्या पी एने लाच घेतली, तो माझा पी एच नव्हता, ज्याने घेतली म्हणत होता त्याने घेतली नाही, खोटा तरी गुन्हा होता, काही संबंध नव्हता आणि तो माझा पी ए पण नव्हता. चौकशीमध्ये ते लक्षात आले की हा काही संबंधित माणूस नाही. नंतर माझ्या बायकोनं भूखंड घेतला. वास्तविक भूखंड नियमानं कायद्यानं घेतलेला होता. त्या ठिकाणी एम आय डी सीची ती जागा आजही नाही आहे. इतर हक्कामध्ये एम आय डी सीचं त्या काळात नाव होतं. त्याच्याही आधी दोन हजार दहाच्या आधी मूळ मालकाचंच नाव होतं. एम आय डी सीने कधीही त्याचा पैसा दिलेला नाही. या क्षणापर्यंत एक रुपयासुद्धा एम आय डी सीने जमिनीचे मोबदला म्हणून दिलेला नाही. जर त्याच्यामध्ये हे दिलेलं नाही आहे तर ती जमीन कशी काय असू शकते एम आय डी सीची एक. आणि त्या माध्यमातून चौकशी, मग धोटिंग समिती नेमली, मग त्याच्यामधून हे केलं. याचा सगळा मानसिक त्रास वारंवार होत होता. कधी जावयाच्या लिमोजिन कधी कधी माझं दोहादावच्या बायकोबरोबर बोलणं झालं, असे आरोप घातले गेले. आणि त्यामुळे इतका मी मनस्ताप सहन केला, इतका त्याच्यामध्ये हे झालो. चार वर्ष मी त्या दबावाखाली मनस्ताप सहन करत होतो. मग शेवटच्या क्षणात तर असं झालं की माझ्यावर एक विनयभंगाचा खोटाच दाखला दाखल करा करायला लावला.
खरं तर खरं तर
म्हणजे त्यासाठी देवेंद्रजींनी पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं. मी त्यांना भेटलो की असं बनावट खोटा दाखला तुम्ही दाखला. ते म्हणे हो ते असं होतं, तर त्याच्या रात्रभर गोंधळ घातला, रात्रभर गोंधळ घातल्यामुळे माझा नाईलाज झाला. म्हटलं असं कसं का नाईलाज की तुम्ही विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला होता, पण तो एक वेळ दाखल झाला, तो आत्ता मी त्यातनं बाहेर आलो आहे. पण म्हणजे अशा रीतीने एक मानसिक तणाव त्या ठिकाणी राहिला आणि या तणावामध्ये कंटाळून मला यांनी भारतीय जनता पार्टी सोडायला भाग पाडलं.
भाग पाडलं. आणखीन अखेर तुम्ही हा एक स्वतःची वाट एक नवीन पुन्हा एकदा तयार केली भाऊ. पण अशा प्रकारची राजकीय मानसिकता म्हणजे की हे राजकारण म्हणायचं याला, खरं तर भारतीय जनता पक्षाची जर का परंपरा आपण बघितली तर अशा प्रकारचं राजकारण भाजपमध्ये घडल्याचं काही समोर येत नाही. नेमकं काय होत आहे
नाही, आत्तापर्यंत आम्ही ना करत होतो, इतके वर्ष तर आम्हीच का राजकारण करत होतो, आम्हीच तिकीटं देत होतो. आमचेच मुख्यमंत्री त्या कालखंडामध्ये मनोहर जोशी राहिले, gopinath munde आले, अशाच स्पर्धा घाणेरडी स्पर्धा नव्हती. यासाठी एकमेकांचे पाय ओढणं, एकमेकांना हे करणं हा प्रकार मी नव्हता. मी तर अनुभव शॉकिंग होतं हे सगळंचं सगळं. म्हणजे इतके वर्ष राहिल्यानंतर मुंडे साहेबांच्या कालखंडामध्ये हा अनुभव आम्हाला नाही आला त्याच्यामधून. आणि या माध्यमातून हे इतकं घाणेरड्या राजकारणाला कंटाळून शेवटी मला पक्षाच्या बाहेर जावं लागलं.
भाऊ? भाऊ खरं तर आता म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी जागोजागी आज तुमचं स्वागत केलं जात आहे, कार्यकर्ते भेटतायत, अशी सगळी परिस्थिती आपल्याला दिसून येते. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट मात्र लक्षात येते की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीला तुम्ही इच्छुक होतात, तुमचं मात्र तिकीट त्यावेळेस झालं नाही, पण त्यावेळेस तुमच्या मुलीला तिकीट दिलं गेलं. प्रचंड मोठा जनाधार असलेल्या जागीच याच ठिकाणी मुलीचा पराभव होण्याची वेळ का आली?
पहिली गोष्ट एक आहे की माझ्या मुलीला मी तिकीट मागितलेलं नव्हतं. आम्ही तिकीट मागितलं, शेवटच्या क्षणाला पावणे तीन वाजता माझ्या मुलीला तिकीट दिलं आणि दुसरीकडे मुलगी निवडून येऊ नये अशी व्यवस्था केली. भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी, काही कार्यकर्त्यांनी विरोधी काम केलं. त्याचे पुरावे जे होते ते पुराव्यासहित मी चंद्रकांत दादांना कागदपत्र दिले, व्हिडिओ दिले, सी डी दिले आणि दादांनी सांगितलं की आता आम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू आणि कारवाई करू. आत्तापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. सी डी आहे, सगळं आहे. याचा अर्थ असा ते पक्षाचा अप्रत्यक्ष, पक्षाच्या मात काही लोकांचा अप्रत्यक्ष हा पाठिंबा होता. ही जागा कधीही न पडणारी होती. ह्या तीस वर्ष कंटिन्युअसली जागा चांगल्या मताधिक्याने निवडून आली आणि यावेळेस कशा पडली, कारण आपलेच गद्दार झाले आणि त्याच्या माध्यमातून तिथं थोड्या अठराशे मतांचा फटका बसला.
एक रणधुरंधर रणधुरंधर नेता, झुंजार नेता, सहकार, कृषी सगळ्याच क्षेत्राची जाण असलेला नेता म्हणून खरं तर तुमची ओळख ही आजही अबाधित आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता एक नवीन वाट तुम्ही जोखायला सुरुवात करताय. भाऊ, अनेक प्रकल्प तुमच्या काळामध्ये, ज्यावेळेस तुम्ही पाटबंधारे मंत्री होता त्यावेळेस तापी पाटबंधारे महामंडळाला तुम्ही आकार दिला, अनेक प्रकल्प आजही अपूर्ण आहेत, काय सांगाल?
नाही, मी पक्ष बदलवण्याचं आणखी एक कारण आहे. तणावाखाली होतो ही गोष्ट खरी आहे, परंतु करोड लाखो म्हणजे करोडो रुपयाचे प्रकल्प आपल्या या विभागामध्ये उत्तर महाराष्ट्रात मंजूर आहे. इरिगेशनचे आहे, काही कृषी महाविद्यालयाचं आहे किंवा हार्टिकल्चर कॉलेजचे असतील, लिंबूवर्गीय संशोधन केंद्र आहे, असे अनेक आहे. आता हे प्रकल्प अपूर्ण आहे, यासाठी कुठेतरी धक्का लावला पाहिजे आणि त्यासाठी सरकारकडून निधी मिळाला पाहिजे. हाही माझा एक हेतू त्याच्यामध्ये की सरकारने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला तरी प्रकल्प पुढच्या कालखंडामध्ये पूर्ण होऊ शकतील. नेहमी माझी दृष्टी ही विकासाची राहिली.
मी नेहमी जनतेचे कामं करावे, सार्वजनिक कामं करावे यात पुढाकार घेतला आणि त्यामुळे महाराष्ट्रातील, उत्तर महाराष्ट्रातील जनतेने माझ्यावर खूप प्रेम केलं. माझा परिचय त्या भागामध्ये नाथाभाऊ म्हणून जो आहे तो एक विकासाच्या दृष्टीने काम करणारा, जनसंपर्क करणारा असा परिचय आहे. आणि मला आता असं वाटतं की एन सी पीत आल्यानंतर मला अधिक प्रमाणे याच्यामध्ये लक्ष देता येईल.
नक्कीच आपण बघतो की eknath khadse नाथाभाऊ या नावानं खरं तर परिचित, जळगाव जिल्ह्यामध्ये असलेलं एकमुखी नाव एकनाथ खडसेंचा झंझावात आता अजून काय काय करणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. प्रत्येक ठिकाणी जागोजागी कार्यकर्ते त्यांना भेटतायत, स्वागत करताय. भाऊंचा प्रवास हा असाच सुरू आहे. नेमक्या काय त्यांच्या योजना आहे, नेमकी काय त्यांची खंत आहे आणि नेमकी काय त्यांची सल आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत घेऊया एक ब्रेक. आपण पाहत राहा News eighteen Lokmat.